नमस्कार, मी अमोल तोरणे, NavaRashtraमध्ये आपलं स्वागत. आत्ता आपण ज्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक सुरू आहे, आज या निवडणुकीसाठी मतदान होत आहे, त्या माळेगाव येथील श्रीमंत शंभूसिंह राजे हायस्कूल या ठिकाणी मतदान केंद्रामध्ये आहोत. या मतदान केंद्राचं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी या मतदान केंद्रामध्ये खासदार सुप्रिया सुळे यांचं देखील मतदान आहे, त्या देखील या ठिकाणी येऊन त्यांनी मतदान केलं. अ, या कारखान्याचे सभासद असलेले ज्येष्ठ नेते शरद पवार हे देखील थोड्या वेळाने या ठिकाणी येणार आहे असं कार्यकर्त्यांकडून समजते मतदानासाठी. त्याचबरोबर दुसरी गोष्ट म्हणजे ज्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या का- अध्यक्षपदाची धुरा ज्यांनी सांभाळली ते रंजन काका तावरे आपल्यासोबत आहेत. ते अ, श्री अ, सहकार बचाव पॅनलचं नेतृत्व देखील करत आहेत. चंद्रराव तावरे आणि अ, रंजन कुमार तावरे हे दोघं त्या पॅनलचे नेतृत्व करतात. या ठिकाणी अ, रंजन काकांशी आपण स- संवाद साधूया. काका नमस्कार, आपण मतदान या ठिकाणी केलं तर काय वाटतं आपल्याला साधारणतः?
आजचं मतदान झालेलं मतदान हे सर्वसामान्य शेतकरी येताना त्याच्या प्रपंचासाठी मतदान करतोय हे माझ्या लक्षात आलेलं आहे आणि निश्चितपणे या ठिकाणी जनशक्तीचा विजय होईल. गेल्या दोन दिवसामध्ये प्रचंड धनशक्तीचा वापर झालेला आहे आणि त्या प्रचंड धनशक्तीचा वापर होऊन देखील माळेगाव कारखान्याचा सुज्ञ सभासद हा सहकार वाचवण्याच्या कामासाठी आणि आपला प्रपंच टिकवण्यासाठी सहकार बचाव शेतकरी पॅनलच्या किटलीच्या चिन्हाला मतदान देऊन त्या पॅनलला विजयी करेल आणि वीस एक अशा पद्धतीचा निकाल चोवीस तारखेला लागेल हा विश्वास मला या निमित्तानं वाटतो.
दुसरीकडे तसं बघायला गेलं तर काका, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मोठी ताकद पणाला लावली, कारण बघितलं तर कारखाना कार्यक्षेत्रामध्ये पूर्ण राष्ट्रवादीची यंत्रणा पूर्णपणे या ठिकाणी सक्रिय आहे. एका बाजूला ही राष्ट्रवादीची ताकद आहे, दुसऱ्या बाजूला अं, म्हणजे तो आपण सहकार बचाव पॅनल आपण दोन नेते आहात. तसं बघायला गेलं तर हे आव्हान आपण कशा पद्धतीनं आपण विश्वास व्यक्त करताय की वीस एक असं हे होईल, परंतु सध्याचं चित्र आहे ते पूर्ण अटीतटीचं दिसतंय. तुम्ही म्हणल्याप्रमाणे रात्र वैऱ्याचे आहे जो संदेश दिला होता, तर ह्या रात्रीमध्ये असं म्हणजे विरोधक आपल्या विरोधी गटाकडून सत्ताधारी गटाकडून काय कशा पद्धतीची रणनीती ह्या ठिकाणी हे केली तर ते तुम्ही छेदण्याचा कशा पद्धतीनं प्रयत्न केलाय?
गेल्या दोन दिवसामध्ये रात्र वैऱ्याची होती आणि प्रचंड धनशक्तीचा वापर त्या ठिकाणी झालेला आहे.
मी माझ्या सभासद राजाला सांगितलंय, आलेल्या लक्ष्मीचं स्वागत करा आणि भविष्यामध्ये तुमच्या प्रपंचामध्ये अधिकची लक्ष्मी कोण देईल, अधिकचा भाव कोण देईल आणि तुमच्या प्रपंचाला मदत कोणाकडनं होईल, त्यालाच खऱ्या अर्थानं मतदान करा. तुमचा कारभारी निवडताना पारदर्शक काम, अधिक लक्ष्मीचं मंदिर सुस्थितीत ठेवणं आणि सभासद राजाला अधिकचा भाव देणं, अशा प्रकारचं आमचं जे पारदर्शकता हाच आमचा परिचय अण्णांचा आमचा, आणि तो इतिहास आणि लोकांचा असलेला आमच्यावरचा विश्वास हा निश्चितपणे या धनशक्तीला बाजूला सारून किटलीच्या चिन्हाला मतदान करून त्याचा प्रपंचाची लढाई त्याच्या पूर्ण लक्षात आहे. आणि त्यामुळं कोणीही काही म्हटलं तर या निवडणुकीमध्ये आमचे वीसच्या वीस लोक निवडून येणार.
दुसरी गोष्ट म्हणजे एक शेवटचा प्रश्न आहे काका, काल जी सांगता सभा झाली त्या सांगता सभेमध्ये तुम्ही एक रणनीती जी ठेव तुम्ही राखीव ठेवली होती, त्याच्यामध्ये अध्यक्षपदासाठी ज्येष्ठ नेते आणि तुमचे गुरु ज्यांना म्हटलं जातं चंद्रराव तावरे यांच्या अध्यक्षपदाच्या उमेदवारीची घोषणा आपण केली, तर त्याबद्दल काय सांगाल?
तसे राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी ज्यावेळेला आव्हान दिलं की तुमच्यात चेअरमन कोण, आणि म्हणून त्यांचं आव्हान आम्ही स्वीकारून खऱ्या अर्थानं या सहकाराचे जनक धनंजयराव गाडगीळ, पद्मश्री विखे पाटील साहेब आणि त्यांच्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये यशवंतराव चव्हाण साहेबांनी ही धवल क्रांती वाढवण्याचं काम केलं, शेतकरी कारखान्याचा मालक झाला आणि तेच ते सहकार टिकवण्याच्या कामासाठी या ठिकाणी <clears throat> महाराष्ट्रातल्या सध्याच्या राजकारणात असलेला अत्यंत काटकसरीनं प्रपंच करून कारखाना हा स्वतःचा प्रपंच समजून अधिकचे पैसे शेतकऱ्याला कसे देता येतील याचा रात्रंदिवस ध्यास असलेले आदरणीय अण्णा हे आमचे गुरु आहेत. आणि म्हणून अजितराव पवारांनी केलेल्या आव्हानाला आम्ही प्रत्युत्तर देऊन अण्णाच आमचे चेअरमन असतील अशा प्रकारचं त्यांना त्यांच्या आव्हानाला प्रत्युत्तर दिलेलं आहे. आणि मला विश्वास आहे आणि माझं आव्हान आहे त्यांना की माळेगाव कारखान्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये सर्वाधिक भाव देणारे नेतृत्व म्हणजे चंद्रराव अण्णा आहेत आणि तो शेतकऱ्याला प्रचंड विश्वास आहे. खाजगीकरणामध्ये मात्र अजितराव पुढे असतील, पण सहकारी साखर कारखानदारीमध्ये अण्णांचे नाव सोडून दुसरं कोणाचंही नाव राज्यामध्ये नाही आहे. आणि त्यामुळे त्या सगळ्या गोष्टीमुळे विश्वास आहे मला की आमचे वीसच्या वीस जागा निवडून येतील.
आताच आपण रंजन काका तावरे यांनी वीस पैकी एकवीस पैकी वीस जागा निवडून येतील असा आत्मविश्वास, असा विश्वास व्यक्त केलेला आहे. पाहूया चोवीस तारखेला चोवीस जून रोजी ह्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा निकाल होणार आहे. तर त्या निकालानंतर हे जे चित्र आहे, सत्ताधारी गट सत्ता राखतोय की विरोधी जो गट आहे रंजन काका तावरे आणि चंद्रराव तावरे यांच्या नेतृत्वाखालील सहकार बचाव पॅनल सत्ता हस्तगत करतो, हे चोवीस तारखेच्या निकालानंतर स्पष्ट होणार आहे. धन्यवाद. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती.